आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल सर्वीकडे उत्साहपूर्ण वातावरणात सर्वांचे लाडके दैवत श्री गणेशाचे विसर्जन आनंद चतुर्थीच्या दिवशी करण्यात आले. 10 दिवस उत्साहाचे वातावरण शहरी व ग्रामीण भागात दिसून आले. लहानपणापासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी गणेश उत्सवामध्ये मनमुराद आनंद लुटला. परंतु शेवटच्या दिवशी विसर्जन झाल्यावर ज्या बाप्पाची आपण 10 दिवस पूजा केली त्याचे विसर्जन योग्य पद्धतीने न झाल्यामुळे अनेक नदी नाल्यांमध्ये श्री गणेशाच्या मूर्त्या इकडे तिकडे पडलेल्या दिसल्या. आज पहाटे वैद्यकीय सेवा बजावण्यासाठी जात असणारे डॉक्टर मनीष ढोले यांना आराम नदीमध्ये विसर्जन केलेल्या मूर्त्या भल्या सकाळी नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी दिसल्यावरती त्यांना हे चित्र बघून अस्वस्थ झाले व वाईट वाटले. त्यांनी त्याच वेळेस मुंजवाड येथील सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच हरी जाधव यांना सदर माहिती दिली. 10 मिनिटात हरी जाधव आराम नदीवरती आले आणि त्यांनी हा प्रकार बघितला. त्यांनी आपल्या हरिअण्णा मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवून नदीतील विसर्जन केलेल्या गणेशांच्या मूर्त्या संकलन करण्याचे काम युद्धपातळीवरती सुरू केले. सकाळी 7 वाजल्यापासून त्यांनी काम हाती घेतले व आराम नदीवरील विसर्जन केलेल्या गणेश मूर्त्या व्यवस्थित विसर्जन न झाल्यामुळे नदीच्या पात्रात अनेक ठिकाणी विद्रूप अवस्थेत पडलेल्या होत्या. या सर्व एकत्रित संकलन करून जवळपास 200 गणपती मूर्त्यांच्या हाती लागल्या. त्यांनी या सर्व जेसीबीच्या सहाय्याने मोठा खड्डा खोदून पुरोहित यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून नव्याने सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन केले. यावेळी उपसरपंच हरी जाधव, डॉक्टर मनीष ढोले, मुन्नाभाऊ धाबळे, भिकाभाऊ जाधव, रुपेश टेलर, पवन बोरसे, योगेश बोरसे, विनोद जाधव, जलिंदर जाधव, अमोल पगारे, जवळील वस्तीवरील खंडू पिंपळेसे संदीप जाधव, चंद्रशेखर जाधव, दादू जाधव, मोठाभाऊ टेलर, विजय जाधव, मोहन शेवाळे, उल्हास जाधव आदींसह हरिअण्णा मित्रमंडळ परिसरातील महिला भगिनी यांनी विशेष सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.
माझं जनतेला आव्हान आहे की आपण पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत आपण बाप्पांना घरामध्ये आणून त्यांचं पूजा आरती वगैरे करतो. सर्व मंडळांना माझी विनंती आहे की शेवटच्या दिवशी ज्यावेळेस आपण विसर्जन करतो त्यावेळेस बाप्पाची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे आणि विसर्जनाच्या वेळेस असा कुठेतरी काहीतरी खड्डा वगैरे करून त्याचं चांगल्या पद्धतीने विसर्जन झालं पाहिजे. तर माझं सर्व जनतेला आव्हान आहे की काही मंडळ असतील, घरगुती गणपती असेल, तर त्यांनी चांगल्या रीतीने गणपतीचं विसर्जन करावं. आज आम्ही सकाळी उठल्यानंतर मला माझ्या मित्राचा फोन आला की अण्णा, की नदीमध्ये गणपती बाप्पा असं उघड्याने पडलेले आहेत. तर आम्ही इथं येऊन हरियाणा मित्र मंडळ, सर्व महिला भगिनी वगैरे आम्ही इथं येऊन बाप्पांना एकत्र करून आता JCBच्या सहाय्याने इथं खड्डा करून आणि व्यवस्थितरित्या गणपती बाप्पाचं विसर्जन करतोय. गणपती बाप्पा!